शेती का असावी आणि शेतामधले जे काय फळं आहेत, शेतामधले जे काय अन्नधान्य आहे ते कसं आपल्या आरोग्याला फायदेशीर आहे हे आपल्याला आपल्या पूर्वजांनी फार वर्षापूर्वी सांगितलेलं आहे. आपण जर दीर्घायुष्य जगायचं असेल आपल्याला सर्वांना, तर आपण ज्या आपल्या प्राचीन किंवा आपल्या ज्या पूर्वजांनी सांगितलेल्या ज्या परंपरा आहेत, ज्याची जीवनशैली आहे, ती जीवनशैली जर आपण फॉलो केली, आपण त्यानुसार जर जगायला लागलो तर कदाचित मला वाटतं की आपल्याला कोणत्याही प्रकारच्या रासायनिक औषधांची गरज भासणार नाही. त्याचंच एक उत्तम उदाहरण म्हणजे आपल्या या शेतावरती हे बघा, असा शेतामध्ये बांध असतो आणि ह्या बांधावरती सीताफळाची झाडं असतील, पेरूची झाडं असतील किंवा वेगवेगळ्या फळाची झाडं असतील, हे आपल्या पूर्वजांनी राखून ठेवलेली आहेत. कारण की त्यांना माहिती आहे की ही झाडं त्या त्या सीझनला आपल्याला फळं देत असतात आणि आपण जर प्रत्येक सीझनची जर फळं खाल्ली तर आपलं आरोग्य चांगल्या प्रकारे, उत्तम प्रकारे राहू शकतं आणि माणूस दीर्घायुष्य होऊ शकतो. असेच वेगवेगळ्या फळांविषयी आपण पाहणार आहोत. त्यातलंच एक हे सीताफळाचं झाड आहे. त्याचप्रमाणे सीताफळाचा जो काय मोसम आहे तो मोसम पावसाळ्यामध्ये, पावसाच्या जो काय हंगाम आहे त्यामध्ये येत असतो. आणि आपल्याला हे पहा इथं सीताफळ पाहिलेला दिसतंय पहा. आता हे सीताफळ डोळा पडला आहे त्याला आणि हे सीताफळ आपण जर पाहिलं तर हे नैसर्गिकरित्या पिकलेलं आहे. हे ह्याच्यावरती कुठल्याही प्रकारचं आपण बोलूया की पावडर मारलेलं नाही आहे, कुठल्याही प्रकारचं केमिकल मारलेलं नाही आहे आणि हे नॅचरली पिकलेलं सीताफळ आहे. आता आपण हे काढूया. आता वरती आपला हात पोचत नाही म्हणून आपण एक काठी घेतलेली आहे आणि काठीच्या साहाय्याने आपण त्याला पाडणार आहोत. पडलं पा, पडलं सीताफळ. आपण ते आणूया खालून. या इकडं. हे असं पिकलंय सीताफळ. आता हे आम्ही थोड्याच वेळात हे असं एक नैसर्गिक पद्धतीने पिकलेलं सीताफळ थोड्याच वेळात आम्ही हे खाणार आहे. आणि आणखीन दोन आहेत सीताफळ वरती. हे बघ, आपण जर फोडलं हे तर हे पिकलेलं सीताफळ आहे. हे बघा, आणखीन इकडं आलो आपण खाली.
हे आपल्या पूर्वजांनी राखलेला ठेवा आहे. हे पहा, इथं सुद्धा आपण पाहिलं तर हे पहा, हे असं झाडावरतीच पिकलेलं आपल्याला सीताफळ खायला मिळतं. हे पहा, आपण पाहूया. हे बघा. हे असं पिकलेलं सीताफळ आहे आणि हे जे चव जर आपण खाऊन जर बघितली तर हे चव एकदम चविष्ट लागणार आहे. जो काय ह्याचा नॅचरल चव आहे, ही नॅचरल चव आपल्याला खायला मिळणार आहे. आम्ही आता थोड्याच वेळात ह्याला खाणार आहे. एक भारी लागतं हे. थोड्या वेळाने खाऊ ह्याला. त्याचप्रमाणे आणखीन आपण जर असंच नैसर्गिक जर आपण जगणं स्वीकारलं तर आपण दीर्घायुष्य हो. कळक सापडलेला आहे आपल्याला. वरची पण थोडीशी सीताफळं काढायची आहेत, तर आपण सीताफळं काढूयाच. पण सांगण्याचा उद्देश हाच की आपण जर पाहिलं आता सगळीकडे सगळेजण नुसतं आपल्याला निसर्ग काय देतोय याच्या पाठीमाग लागलेले आहेत आणि आपण निसर्गाला काय देणार आहोत हे सगळे विसरून चाललेले आहेत. मग आपण जर झाडे लावली, झाडे वाढवली आणि त्या झाडांपासून जर आपण फायदे बघितले तर खूप सारे फायदे आपल्याला पाहायला मिळतात त्या ठिकाणी. मात्र आपण काय करतोय, फक्त जी झाडं आहेत आपल्या पूर्वजांनी लावलेली आहेत तीच सगळी तोडायला सुरुवात केली आहे. त्याचबरोबर पूर्ण जंगल तोड करत आहे. रानामधली असणारी झाडं पण आपण सगळे तोडत आहे. जर अशी आपण पूर्वजांसारखी जर झाडं लावायला सुरुवात केली आणि झाडं जपायला जसं सुरुवात केली तर कदाचित येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या दिवसांमध्ये आपली जी येणारी पिढी असेल पुढची, ती सुद्धा सुखी आणि निरोगी आनंदाने जीवन जगू शकते. एवढं बोलून मी थांबतो. आणि सर्वांनी कमीत कमी प्रत्येक वर्षी 5 झाडं लावावीत. जे आपल्या घरामधले कुटुंब असेल, कुटुंबामध्ये आपले 5 व्यक्ती असतात आणि प्रत्येक व्यक्तीच्या वाढदिवसानिमित्त आपण फक्त एक झाड लावलं आणि ते झाड जगवलं तर कदाचित येणाऱ्या 20 वर्षामध्ये त्या असणाऱ्या 5 झाडांची संख्या वाढून खूप सारी इतकी होईल की आपली पृथ्वी पण कदाचित त्या झाडांमुळे. सर्वांनी अशा प्रकारे झाडांचा योग्य प्रकारे निगा राखून झाडं जगवावीत. धन्यवाद.